Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, तुमची आमच्यावर पूर्ण श्रद्धा आहे, तुमचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे हे आम्ही जाणतो. पण काही वेळेस तुमच्या आजूबाजूच्या लोकांमुळे, तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीमुळे तुमचा हा विश्वास, तुमची ही श्रद्धा थोडी विचलित होत असते. तुमच्या लोकांच्या वागण्यांमुळे, त्यांच्या बोलण्यामुळे, त्यांच्या कृतींमुळे तुम्ही आतून खूप घाबरता. तुमची परिस्थिती कधी बदलणार, देव सर्व पाहत असूनही माझी मदत का करत नाही, या सर्व प्रश्नांनी, त्या सर्व वाईट घटनांनी तुमचे मन हे खूप भयभीत होत असते. तुमच्या डोळ्यासमोर जणू की काय अंधार पसरल्यासारखे तुम्हाला वाटत असते. बाळांनो, जेव्हा कधी तुम्हाला अशी भीती वाटत असते, तुमच्या आमच्यावरचा विश्वास डळमळीत होत आहे असे जेव्हा तुम्हाला जाणवू लागते, तेव्हा तुम्ही फक्त आमचे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य नुसते तुम्ही उच्चारले तरी आमचे रूप तुमच्या नजरेसमोर तुम्हाला दिसू लागेल. आमचा भास, आमचा आभास, आमचे अस्तित्व तुमच्या आजूबाजूलाच आहे हे तुम्हाला जाणवू लागेल. हे वाक्य म्हणजे खूप चमत्कारिक वाक्य आहे, त्याची खूप शक्ती आहे.
हे वाक्य जेव्हा तुम्ही उच्चारता तेव्हा तुमच्या मनाला एक प्रकारचे बळ, एक प्रकारची शक्ती, एक नवीन ऊर्जा मिळवून देत असते. या वाक्याने तुमच्या मनातील सर्व भीती, तुमच्या मनातील सर्व खेद, तुमच्या मनातील सर्व प्रश्न, शंका, तुमचे दुःख हे तुम्हाला कमी झाल्यासारखे वाटेल, तुम्हाला आधार मिळाल्यासारखे वाटेल, हे लक्षात ठेवा. बाळांनो, कधीच कोणावरही अवलंबून राहू नका. कोणत्याही नात्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अटी या कधीच येऊ देऊ नका. नाते वाचवण्यासाठी जर का तुम्ही नेहमी तुमच्या स्वप्नांचा त्याग करत राहाल तर तीच सवय समोरच्या व्यक्तींना लागून जाते आणि समोरची व्यक्ती त्यांचा हट्ट पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्यांच्या मनाप्रमाणे वागायला भाग पाडते. बाळांनो, नात्यामध्ये प्रेम, आदर, विश्वास असणे खूप गरजेचं असतो. ज्या नात्यांमध्ये या गोष्टी नसतात ते नाते पोकळ असते. अशा नात्यांमध्ये एक वरचढपणा नेहमीच राहतो आणि दुसरा नेहमी अत्याचार सहन करतच राहत असतो. बाळांनो, स्वतःचा आत्मसन्मान हा खूप महत्त्वाचा आहे. स्वतःचा आत्मसन्मान जपा. स्वतःच्या आनंदाशी, स्वतःच्या आत्मसन्मानाशी कधीच दुसऱ्याला खेळू देऊ नका. स्वतःसाठी लढा. कधीच अपमानाचे जीवन तुम्ही जगू नका. कोणी दुसरा तुमची मदत करायला येणार नाही. तुमची मदत तुम्हाला स्वतःलाच करावी लागणार आहे. हे ज्यावेळेस तुम्ही लक्षात घ्याल तेव्हा तुम्ही कोणत्याही परिस्थितीचा स्वतःच धीटाने सामना कराल. बाळांनो, कोणाच्याही मागे धावू नका. याने तुमची किंमत तुम्ही स्वतःच कमी करून घेत असता, कारण तुम्ही स्वतःच समोरच्या व्यक्तीला प्रमाणापेक्षा जास्त महत्त्व देता. त्यामुळे ती समोरची व्यक्ती त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊ लागते. ज्याला तुम्ही जास्त किंमत देता, ज्याच्या मागे तुम्ही जास्त धावता, त्यांच्याच नजरेत तुमची किंमत ही शून्य असते. बाळांनो, आयुष्यात क्षमा करावी लागते आणि क्षमा मागावी देखील लागते.
तसेच नाते जर टिकवायचे असेल तर कधी पुढाकार घ्यावा लागतो तर कधी माघारही घ्यावीच लागते. पण माणसांनी आयुष्यात नक्कीच झुकावे, पण योग्य त्या ठिकाणीच. नको तिथे जर झुकले तर लोक लगेच पायदळी तुडवून मोकळे देखील होतात, हे कधीच विसरू नका. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला किती महत्त्व द्यायचे, समोरच्याच्या कोणत्या गोष्टी ऐकायच्या आणि कोणत्या गोष्टी ऐकायच्या नाहीत, हे सर्वस्वी तुमच्याच हातामध्ये तुम्ही ठेवा. स्वतःचा कंट्रोल कधीच समोरच्याच्या हातात देऊ नका. समोरच्या व्यक्तीच्या हट्टामुळे जर तुमचे नुकसान होत असेल तर त्या गोष्टी करण्यासाठी नकार देण्यातच भलाई असते. स्वतःसाठी लढा, स्वतःचा आनंद जपा. हे आयुष्य अपमानित होऊन कधीच जगू नका. कधीच कोणा वाचूनही कोणाचेही काहीही अडत नसते, हे लक्षात घ्या. आणि बाळांनो, तुमचे कर्म जर चांगले असतील, प्रामाणिक असतील तर तुझे कधीच वाईट होणार नाही, हे लक्षात ठेव. सर्वांनी जरी तुम्हाला एकटे पाडले असले तरी ही तुझी आई नेहमी तुझ्यासोबतच आहे. एक दरवाजा बंद झाला की दुसरा दरवाजा, दुसरा मार्ग हा खुला होतोच. त्यामुळे कोणतेही पाऊल उचलताना घाबरू नका. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. शून्यातूनही विश्व उभारता येते आणि ती ताकद तुमच्यामध्ये आहे, हे कधीच विसरू नका. स्वतःवर पूर्ण विश्वास असला की जगालाही पायाशी झुकवता येते, हे लक्षात घ्या. त्यामुळे घाबरू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे. तू काळजी करू नकोस. जर अन्याय सहन होत नसेल तर अन्यायाचा विरोध करा. स्वतःचे जीवन सन्मानाने कसे जगता येईल याकडे लक्ष द्या. काळजी करू नका, तुम्हाला योग्य तो मार्ग नक्कीच मिळेल. विश्वास ठेवा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, प्रत्येकामध्ये आपापला चांगला योग्य विचार करण्याची क्षमता ही असतेच. त्यामुळे कधीच कोणावरही प्रमाणापेक्षा जास्त विश्वास कधीच ठेवू नका. कधीकधी पाहिलेली गोष्ट किंवा ऐकलेली गोष्ट ही खरीच असेल असे मुळीच नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी, स्वतःच्या कानांनी ऐकून ज्या व्यक्तीबद्दल तुमचा हा समज झालेला आहे त्या व्यक्तीला समोरासमोर बसून काय खरे आहे आणि काय खोटे आहे हे विचारून तुमच्या नात्यात आलेला हा गैरसमज तुम्ही दोघांनी बसून बोलून आपापसात चर्चा करून सोडवायचा असतो. कितीतरी गैरसमज हे तुमच्यामधील संपून जातील. तुमच्या नात्यामध्ये आलेला हा दुरावा पूर्णपणे मिटून जाईल. बाळांनो, कधीच नात्यामध्ये तुमच्या दोघांमध्ये कधीच तिसऱ्याला येऊ देऊ नका. ज्यावेळेस तिसऱ्याचा प्रवेश होतो तेव्हा गैरसमज हे निर्माण होत असतात. नाती ही विश्वासावर टिकलेली आहेत हे लक्षात ठेवा. बाळांनो, त्याच नात्यांमध्ये गैरसमज निर्माण होतात ज्या नात्यांमध्ये विश्वासाची खूप कमतरता असते आणि याच गोष्टीचा गैरफायदा हे तिसरे लोक घेतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हीच पहा की तुमच्या नात्यावर तुमचा किती विश्वास आहे ते. बाळांनो, जे काही तुम्हाला मिळालेले आहे, जे काही परमेश्वराने तुम्हाला दिलेले आहे, यामध्ये ज्यावेळेस तुम्ही समाधानी राहू लागता तेव्हा या जगात तुमच्यासारखी सुखी आनंदी व्यक्ती कोणीच असत नाही. कधीच तुमच्या मनातील आशा ही सोडू नका. परिस्थिती कशी का असेना तिच्याशी अगदी धीटाने तुम्ही लढा. पूर्ण प्रयत्न करा, पूर्ण मेहनत करा. जे जे करणे तुम्हाला शक्य असेल ते सर्व तुम्ही करा, पण कधीच थांबू नका, कारण जो थांबला तो संपला. आणि बाळा, काळजी कशाला करता? तुमचे जर प्रयत्न प्रामाणिक असतील तर ज्यावेळेस तुम्ही थकता तेव्हा आमचा खेळ सुरू होतो हे लक्षात ठेवा.
आणि तुम्ही घाबरू नका, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत. जेथे प्रामाणिक प्रयत्न असते तिथे यश हे निश्चितच असते. त्यामुळे तू घाबरू नकोस. तुझे प्रयत्न हे प्रामाणिक आहेत हे आम्ही जाणतो. त्यामुळे तुला यश हे नक्कीच मिळणार. तुझे स्वप्न हे नक्कीच पूर्ण होणार. विश्वास ठेव बाळा. तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.